आज आपण एका अशा योद्ध्याची कथा पाहणार आहोत ज्याच्या क्रोधाने, नुसत्या क्रोधाने नाही, तर क्रोधाग्नीने देवांना सुद्धा विचार करायला भाग पाडलं. हो, आपण बोलतोय परशुरामांबद्दल. जरा विचार करा, एका अशा जगाचा जिथे जे रक्षण करते आहेत तेच भक्षक बनलेत. म्हणजे न्याय आणि धर्म हे फक्त बोलण्यापुरते शब्द उरले आहेत. अशाच जगात परशुरामांचा जन्म झाला. म्हणजे बघा, ज्या क्षत्रिय राजांचं मूळ काम होतं धर्माचं रक्षण करणं, तेच आता सत्तेच्या आणि पैशाच्या लोभात पूर्णपणे बुडाले होते. त्यांचं राज्य म्हणजे काय, तर फक्त दहशत, अन्याय आणि लोकांचं शोषण, दुसरं काहीच नाही. आता परिस्थिती इतकी बिघडली होती की असं म्हणतात की पृथ्वी स्वतः त्यांच्या पापांच्या ओझ्याखाली दबून गेली होती. ह्या सगळ्या अत्याचाराचा शेवट करण्यासाठी आणि ते बिघडलेलं संतुलन पुन्हा जागेवर आणण्यासाठी आता कोणाला तरी पुढे यावंच लागणार होतं.
आणि मग या आवाहनाला उत्तर म्हणून एका नव्या नायकाचा जन्म झाला. एक असा योद्धा जो जन्माने ब्राह्मण होता पण कर्माने क्षत्रिय, ज्याच्या हातात होती कुऱ्हाड म्हणजे परशु आणि हृदयात होता तोच क्रोधाग्नी. नाव होतं परशुराम.
पण एक गोष्ट लक्षात घ्या, हे कोणी साधेसुधे योद्धे नव्हते. त्यांना स्वतः देवांनी निवडलं होतं आणि त्यांच्या हातात एक असं दैवी शस्त्र दिलं होतं जे विनाश तर करू शकत होतंच, पण त्याचबरोबर नवनिर्मिती करण्याची ताकदही ठेवत होतं.
त्यांनी इतकी कठोर तपश्चर्या केली की स्वतः भगवान शंकर त्यांच्यावर प्रसन्न झाले. आणि मग शंकरांनी त्यांना फक्त ते दैवी शस्त्रच नाही दिलं, तर चिरंजीवी होण्याचं म्हणजेच अमरत्वाचं वरदान सुद्धा दिलं.
आता परशुरामांसमोरचं जे आव्हान होतं ना, ते काही छोटं मोठं नव्हतं, खूप मोठं होतं. त्यांचा सामना होता सहस्रबाहू नावाच्या एका राजाशी. सहस्रबाहू म्हणजे ज्याला हजार हात आहेत, अशा एका उन्मत्त, अहंकारी राजाशी. पण ही लढाई फक्त न्याय आणि अन्याय एवढ्यापुरती मर्यादित नव्हती, नाही. ही आता वैयक्तिक झाली होती. ही आग होती वडिलांच्या अपमानाचा आणि त्यांच्या हत्येचा बदला घेण्यासाठी पेटलेली आग. या सगळ्या संघर्षाची ठिणगी कुठे पडली माहितीये? एका पवित्र गायीच्या चोरीमुळे. तो जो राजा होता कार्तवीर्य अर्जुन, त्याने आपल्या लोभामुळे जमदग्नी ऋषींच्या शांत आश्रमात घुसून तिथली पवित्रता भंग केली.
आणि या घटनेनंतर परशुरामांचा क्रोध अक्षरशः अनावर झाला. त्यांनी तिथेच प्रतिज्ञा घेतली, फक्त त्या राजाला नाही तर या पृथ्वीवरच्या प्रत्येक अहंकारी आणि अधर्मी क्षत्रियाला धडा शिकवण्याची.
पण झालं काय की सुडाच्या या आगीत आणखी तेल ओतलं गेलं. बदला घेण्यासाठी त्या राजाच्या मुलांनी आश्रमावर हल्ला केला आणि तिथे एकटे निशस्त्र असलेल्या जमदग्नी ऋषींची निर्घृणपणे हत्या केली. हा तर एक अक्षम्य गुन्हा होता.
आपल्या वडिलांच्या अशा निर्घृण हत्येनंतर मात्र परशुरामांच्या संयमाचा बांध पूर्णपणे फुटला आणि मग त्यांनी सुडाची अशी एक भयंकर शपथ घेतली जी इतिहासात कायमची कोरली गेली.
त्यांनी प्रतिज्ञा केली की तेही पृथ्वी एकदा नाही, दोनदा नाही, तर तब्बल एकवीस वेळा क्षत्रियांपासून मुक्त करतील. आणि हो, हा जो एकवीसचा आकडा आहे ना, तो काही सहज निवडलेला नव्हता. त्यामागे खूप मोठं कारण होतं.
कारण त्यांच्या वडिलांच्या म्हणजे जमदग्नी ऋषींच्या शरीरावर हत्येच्या वेळी तब्बल एकवीस घाव होते आणि त्या प्रत्येक एका घावाचा बदला म्हणून परशुरामांनी एकवीस वेळा या पृथ्वीवरून अधर्मी क्षत्रियांचा समूळ नाश केला.
पण इतका मोठा विनाश घडवून आणल्यानंतर त्यांनी निर्मितीचाही एक नवा अध्याय सुरू केला. असं म्हणतात की आपला परशु समुद्रात फेकून परशुरामांनी सागराला मागे हटायला भाग पाडलं आणि त्यातूनच एका नवीन भूमीची निर्मिती झाली. ती भूमी म्हणजे आपली कोकण किनारपट्टी. पण परशुरामांची गोष्ट इथेच संपत नाही, अजिबात नाही. ते चिरंजीवी आहेत, म्हणजे अमर आहेत. त्यामुळे त्यांचा जो वारसा आहे तो एका युगापुरता नाही, तर अनेक युगांपर्यंत टिकून आहे. ते विष्णूचे असे एकमेव अवतार आहेत जे वेगवेगळ्या युगांमध्ये उपस्थित होते. त्रेतायुगात ते प्रभू रामांना भेटले, तर द्वापरयुगात त्यांनी भीष्म, द्रोण आणि कर्णासारख्या महारथींना मार्गदर्शन केलं. म्हणजे एक प्रकारे ते या सगळ्या महाकाव्यांना जोडणारा एक महत्त्वाचा दुवा आहेत.
म्हणून परशुरामांकडे फक्त एक सूड घेणारे योद्धे म्हणून बघता येणार नाही. ते त्याहून खूप मोठे आहेत. ते प्रतीक आहेत संतुलनाचं, न्यायाचं आणि कधीकधी धर्म टिकवण्यासाठी जे कठोर उपाय करावे लागतात त्याचं. ते एकाच वेळी ब्राह्मणही आहेत आणि क्षत्रियही, ऋषीही आहेत आणि योद्धेसुद्धा.
आणि त्यांची ही संपूर्ण कथा आपल्याला एका खूप मोठ्या प्रश्नासमोर आणून उभी करते की जगात संतुलन टिकवण्यासाठी सात्विक क्रोध कधी गरजेचा असतो आणि न्याय मिळवण्यासाठी केलेली हिंसा तिची मर्यादा काय असावी. विचार करायला लावणारा प्रश्न आहे, नाही का?